सावली तालुक्यातील चंद्रपूर गडचिरोली या राष्ट्रीय महामार्गावर आज मंगळवारी सकाळी हिट अँड रन हा कायदा रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने चंद्रपूर गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आला आहे. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकांना 10 वर्षापर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. यालाच हिट अँड रन कायदा असे म्हटले आहे. केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी वाहन चालकांची मागणी आहे. सदर कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने आज मंगळवारी सकाळी चंद्रपूर गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यात शेकडो वाहन चालकांची उपस्थिती होती.
हिट अँड रन कायदा बंद झालाच पाहिजे. हिट अँड रन कायदा बंद झालाच पाहिजे.
संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था, सावली तालुका, जिल्हा चंद्रपूर यांच्यातर्फे आज दिनांक 2/1/2024ला सावली तालुक्याच्या वतीने हिट अँड ड्रग्स कायदा रद्द झाला पाहिजे आणि ड्रायव्हर लोकांना जो आपला केंद्र शासनानं आपल्याला तो लागू केला आहे सगळं ऑल इंडियाच्या चालकासाठी, तो कायदा पूर्ण पूर्ण बंद करण्यात यावा अशी मागणी जय संघर्ष सावली तालुक्याच्या वतीने आणि पूर्ण रद्द करणार आणि सुरक्षा ड्रायव्हर म्हणजे वाहन चालकांना सुरक्षा कायदा तो लागू म्हणजे तो करण्यात यावा आणि अशी सरकारला विनंती आहे.